ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. 4 ते 5 दिवसांपूर्वी इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमधील पाथर्डी फाटा परिसरात असणाऱ्या स्वराजनगर या ठिकाणी अज्ञात टवाळखोरांनी वाहनांची तोडफोड करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणाचा इंदिरानगर पोलिसांनी शोध घेतला असता गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीद्वारे आरोपींचा शोध घेतला आणि हे आरोपी वाहनांची तोडफोड करून सिंहस्थ नगर येथील एका घरामध्ये लपून बसलेले होते. गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, लाला राठोड, सौरभ माळी अशांनी सापळा रचत दोन आरोपींसह पाच विधी संघर्षित बालकांना यावेळी ताब्यात घेतलंय. त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना इंदिरानगर गुन्हे शोध पथकानं धिंड काढून खाकीचा धाक दाखवला. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. साईधाम hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.